नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्याच्या काळात सोनं आणि चांदीचे दागिने सर्वसामान्य महिलांसाठी स्वप्नवत झाले आहेत. अशा वेळी सौंदर्य आणि स्टाईलचं उत्तम मिश्रण देणारा पर्याय म्हणजे टेराकोटा दागिने. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले टेराकोटा नेकलेसचे आकर्षक डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे टेराकोटा नेकलेस खूपच फॅशनमध्ये आहेत. मातीपासून बनवलेले हे रंगीबिरंगी आणि डिझायनर दागिने आता बाजारात मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असून महिला अशा दागिन्यांना खूप पसंती देत आहेत. टेराकोटा दागिन्यांची खासियत अशी की ती तुम्ही वेस्टर्न कपड्यापासून साडीवरही घालू शकता. दोन्ही प्रकारच्या कपड्यावर ते तेवढ्याच सुंदर आणि ट्रेंडी लुक देतात. साडीवर असं एखादं नाजूक टेराकोटा गळ्यातलं घातलं तरी नक्कीच चार चौघीत उठून दिसाल. हे दागिने वजनाने हलके असतात, त्यामुळे कितीही वेळ अंगावर ठेवले तरी त्याचं ओझं अजिबात जाणवत नाही. या दागिन्यांमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे प्रचंड वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. काठपदर साडीवर जर तुम्हाला नेहमीचा तोच तोच लुक नको असेल तर तुम्ही अशी टेराकोटा ज्वेलरी ट्राय करा, खूप सुंदर आणि स्मार्ट लुक देईल. तसेच कॉटन आणि लिनन साड्यावर तर टेराकोटा ज्वेलरी हमखास वापरली जाते. ह्या साडीवर ही ज्वेलरी एकदम एथनिक आणि एलिगंट लुक देतात. हे नेकलेस तुम्ही कोणत्याही खास प्रसंगी, ऑफिस पार्टी, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा स्नेह मेळाव्यात सहज वापरता येतात. टेराकोटा नेकलेसची प्राइस 200 ते 300 रुपयेपासून सुरू होते. हे दागिने फक्त किमतीनेच परवडणारे नाहीत, तर ते सौंदर्य आणि ट्रेंडला साजेसे आहेत. हे नेकलेस तुम्ही वेस्टर्न आउटफिट्सपासून कोणत्याही साडीवरती सहज मिक्समॅच करू शकता. साडीला जुळणाऱ्या रंगाशी असे दागिने घातल्यावर खूपच स्मार्ट आणि ट्रेंडिंग लुक मिळतो. अशा पद्धतीचं मोठं आणि ठसठशीत असणारे पेंडंटही तुम्ही साडीवर घालण्यासाठी घेऊ शकता. जर तुम्हालाही हे मातीपासून बनवलेले टेरेकोटा ज्वेलरीचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.